स्वामी समर्थ केंद्रात नवनिर्वाचित नगरसेवकांचा गौरव, केडगावच्या विकासासाठी आशीर्वाद आणि शुभेच्छा. केडगाव भूषण नगर येथील श्री स्वामी समर्थ केंद्र हे आपल्या सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांसाठी ओळखलं जातं. याच केंद्राच्या वतीने नुकत्याच झालेल्या अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग पंधरा आणि सोळा मधून विजयी झालेला नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार समारंभ बावीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात नवनिर्वाचित नगरसेविका वर्षाताई काकडे, नगरसेविका गीतांजली काळे, नगरसेविका पौर्णिमा घवाळे तसेच नगरसेवक अमोल येवले, नगरसेवक विजय पठारे, नगरसेवक दत्ताभाऊ गाडळकर आणि नगरसेवक सुजय मोहिते यांचा स्वामी समर्थ केंद्रांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. केंद्राच्या वतीने शाल, श्रीफळ आणि प्रसाद देऊन सर्व नगरसेवकांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. श्री स्वामी समर्थ केंद्रात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. मात्र लोकशाहीच्या उत्सवानंतर निवडून आलेल्या प्रतिनिधींचा सन्मान के- करून केंद्राने आपली सामाजिक बांधिलकी देखील जपली. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांनी केंद्राच्या कार्याचं कौतुक केलं आणि प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही नवनिर्वाचित नगरसेवकांनी दिली.
सुजयला बोलू, सुजय दोन मिनिटं मनोगत व्यक्त करील. काय झालं सुजयचा अनुभव.
बोलणार नाही, पण मी तुमच्या सगळ्यांची खूप आभारी आहे. सगळ्यांनी मतदान करून पूर्ण पॅनल विजयी झाला, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. धन्यवाद.
निवडणुकीमध्ये आपण सर्व माता पिता बंधू भगिनी सर्वांनी आमच्यावर खूप खूप प्रेम केलं आणि आमचं पूर्ण पॅनल निवडून दिलं, म्हणजेच नगर शहर आणि परिवर्तनाला साथ दिलेली आहे. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे प्रथमतः मनपूर्वक आभार मानते. आज या ठिकाणी प्रत्येकाने स्वामींच्या प्रचितीचं सांगितलं. निश्चितच मी ज्या दिवशी प्रचाराला सुरुवात केली त्या दिवशी गुरुवार होता. गुरुवारच्या दिवशी स्वामींना नारळ आणि खडी साखर ठेवली. नंतर भरपूर प्रचार झाला आणि मतदान हे आमचं गुरुवारीच आलं आणि चांगला दिवस गुरुवारचा असल्या असल्यामुळे त्या दिवशी भरपूर मताधिक्य आम्हाला मिळाले, आम्ही निवडून आलो. आज या, या ठिकाणी एवढं सांगता येईल की आमच्या चौघांची खूप एक एकजूट आहे आणि काम करण्याची इच्छाशक्ती प्रबळ आहे. त्यामुळे या स्वामींच्या मंदिरासाठी जे काही आपण सूचना करताल ते आम्ही निश्चितपणे सगळेजण पूर्ण करू. या ठिकाणी आज आम्हाला येण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देते आणि थांबते.
आजचा जो आमच्या सर्व पंधरा व सोळा मधील उमेदवारांचा जो तुम्ही सत्कार सोहळा ठेवला आहे त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही आम्हाला जी संधी दिली, ही निवडणूक काही सोपी नव्हती. पंधरामधील असू द्या किंवा सोळामधील, केडगावचाच हा भाग आहे. तर तुम्ही सर्व मतदारांनी आम्हाला जे भरघोस मतांनी निवडून दिलं आणि जो आमच्यावर विश्वास टाकला आहे की केडगावचं रूप बदलून टाकायचं, ही तुमची तुम्ही जी आमच्यावर जबाबदारी दिली ती आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू. तो तुमचा जो विश्वास आहे जो आमच्यावर टाकला आहे तो सार्थ धरू. व स्वामींच्या कृपेने या केडगावमध्ये म्हणजे भरपूर प्रमाणात विकास कामे करून घेण्याची जबाबदारी ती निश्चितपणे पार पाडू. व तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो व आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.
भोसले साहेबांनी जर सांगितलं की समजा सभा मंडप असेल सुजयदादांच्या मार्फत करण्यात आला, संग्राम भाईंनी काही दिलं, पण पुढच्या पंचवार्षिकला आज आपण जिथं बसलोय यापेक्षा जास्त क्षमतेने आणि याच्यापेक्षा जास्त सुंदर आपलं केंद्र कसं बनवता येईल हे आम्ही महाराजांच्या कृपेने, आम्ही फक्त एक साधन आहे, माध्यम आहे, पण जी काय सगळी ताकद असेल ती महाराजांची असेल आणि महाराजांच्या कृपेने नक्कीच यापेक्षा भव्य दिव्य आपलं केंद्र कसं होईल आणि याचा विस्तार कसा होईल याकडे आम्ही सर्व नगरसेवक म्हणून आणि महाराजांचे सेवेकरी म्हणून पाच वर्षात काम करू नक्कीच. आणि एक सांगायला आनंद होतो की जेव्हा प्रचारासाठी फिरत होतो तीन सव्वा तीन कोटीचे कामं प्रभागात मी केले होते, दत्तशेठ गाडळकरांनी पण चार कोटीचे कामं प्रभागात केले होते. पण जेव्हा प्रभागात फिरत असताना एकच केलेलं महाराजांचं काम इतक्या माझ्या माता वगैरे नाव घेतात तोंडात की तू महाराजांसाठी सभा मंडप आणलं, तू आपल्या केंद्रासाठी हे केलं, तू नक्की निवडून येणार. म्हणजे तीन कोटीचे केलेले रस्त्याचे काम एका साईडला आणि आपल्या महाराजांसाठी दहा लाखाचं वीस लाखाचं सभा मंडप आणलेलं एका साईडला, हे जेव्हा माझ्या सगळ्या माता भगिनी उद्गार त्यांच्या तोंडातून येत होते त्यातच खरा आमचा विजय होता. आणि आता येत्या पाच वर्षात नक्की एक सेवेकरी म्हणून जी पण सगळे माझे सेवेकरी बांधव माझ्या माता भगिनी आम्हाला काही सांगतील ते सहा महिन्यात वर्षभरात आणि आपल्या केंद्राचा कसा मोठ्या प्रमाणात विस्तार होईल हे डोळ्याशी धरून, हे समोर धरून नक्कीच आम्ही येत्या काळात महाराजांच्या चरणी सर्व आमचं हा विजय महाराजांच्या चरणी आम्ही ऑलरेडी समर्पित केलेला आहे. पण यापुढे पण पुढच्या पंचवार्षिकपर्यंत म्हणजे सांगताना अंगावर काटा येतोय, काय अनुभूती घेतली माझं मला माहिती आहे, तुम्ही सगळे सेवेकरी आहेत, प्रत्येकाला छोटा मोठा अनुभव स्वामींनी दिलेला आहे. फक्त
सगळे समर्पित करतो आणि आपण जे माझ्या तुम्ही आम्हाला जे आशीर्वाद दिला, जे मतदान केलं, त्यारूपी आमचा आज विजय झालेला आहे. की कोणती गोष्ट आपण नि- निस्वार्थ भावनेने केली तर त्याचं फळ नक्की आपल्याला चांगलं भेटतं. तेच आम्हाला चौघांना भेटलं आणि आमचा पॅनल विजय झालेला आहे. मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या काही ज्या अडचणी असतील, आम्ही चौघ जणही पूर्ण ताकदीने आपल्या प्रभागामध्ये राहणार आहे. मागील ज्या गोष्टी घडल्या त्या आता इथून पुढे घडणार नाही. आम्ही कायम पाच वर्ष आपल्या काही अडचणी असल्यास आम्ही पूर्णपणे एकदम ताकदीने आम्ही चौघजण उपस्थित राहणार. ज्या काही तुमचे विकास कामं आहेत त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मंदिरात स्वामी समर्थ केंद्रामध्ये पण जे काही अडचणी असतील, काही काम असतील, हक्काने आम्हाला सांगा. आम्ही चौघ जण नक्की यासाठी प्रयत्न करू. मी सर्वांनी जे आमच्यावर प्रेम केलं आणि जे मतरूपी आशीर्वाद दिला त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी तालुका प्रतिनिधी अनिल भोसले यांनी आभार व्यक्त केले. या सोहळ्याला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित सर्व सेवेकरी बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
आणि आपल्या केंद्रासाठी सतत.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.